आईच्या अंतिम संस्कारासाठी मुलगा घरी आला. घरी आला, दहावा झाला, तेरावा झाला आणि मग पाच सहा दिवस राहिल्याच्या नंतर ते वडील बोलू लागले, बाळा आईच्या नाही तुम्ही सुखादुखात जरी सहभागी झाले तरी शेवटला तरी यायला पाहिजे होतं. तो एकच आला, का आला नाही? मोठा मुलगा म्हणतो, बाबा आम्ही कामात आमचे एवढे बिझी आहेत, तुमचे बोलणे खायला आम्हाला वेळ नाही, आम्ही आमच्या कामात बिझी. आम्ही दोघांनी ठरवलं होतं आई गेली की मोठा जाईल आणि वडील गेले की. अवतारामध्ये फार फरक आहे रामाच्या आणि कृष्णाच्या, फार. पण सगळं सम आहे, फक्त बदल आहे. ज्याने एक एक केलं त्याने दोन दोन केलं, ज्याने एक पत्नी केली त्याने, ज्याने चौदा वर्ष दुःख भोगलं त्याने चौदा वर्ष आनंद भोगला. हा फरक आहे त्यांच्यात. आणि शिकायचं आपल्याला कथेमधून. कथा कथा फार ऐकल्या कथा. मला असं वाटतंय आज ज्या तरुणांना, या तरुण पिढींना सगळ्यात महत्वाचं जर काय असेल तर शालेय शिक्षण नाही तर परमार्थामधलं शिक्षणही तेवढं महत्वाचं आहे. निदान त्यांना परमार्थ, तुमची पूर्वजांची परंपरा त्यांनी थोडी तरी जपून ठेवली पाहिजे. सगळीच मॉडेल जग निघलं, मॉडेल दुनिया निघली म्हणजे काय, त्याला अर्थ नाही काही खाली. पण आपण आपल्या पूर्वजांची परंपरा किती टिकून ठेवतो हे महत्वाचं आहे. आपल्या घरात किती संस्कार आहे, खरंच आपल्या मुलांच्या गळ्यामध्ये माळ आहे की नाही, मला वाटतंय महिला मंडळाने चेक करावं, तपासावं एकदा. आपली मुलगी, आपला मुलगा यांच्यावरती संस्कार किती आहेत. आज कोणत्या आईला वाटत नाही माझ्या मुलाने डेप्टी कलेक्टर व्हावं, माझ्या मुलाने पंतप्रधान व्हावं, मुख्यमंत्री व्हावं, आमदार व्हावं, खासदार व्हावं, त्याने उच्च शिक्षण घ्यावं, कोणत्या आईला वाटत नाही. पण मी एक सांगत असते, शालेय शिक्षण देत असताना संसारही ते संस्कारही तेवढे महत्वाचे येत. आणि मला असं वाटतं एवढंही भयान शिक्षण त्यांना देऊ नका की पुढे चालून त्यांनी तुमच्याच कमरात लात मारावी. तुमच्या कष्टाची जाणीव त्यांना असू द्या. नेमकं त्यांच्यासाठी तुम्ही करताय किती, त्यांनी तुम्हाला फक्त हसताना नाही तर रडताना सुद्धा बघितलं पाहिजे. आणि संस्कार द्यायचे म्हटलं की एकमेव आज उच्च कोटीचा जर कोणता क्षेत्र असेल तर ते म्हणजे वारकरी संप्रदाय. वारकरी संप्रदाय वारकरी संप्रदायाशिवाय ना आपला संसार आहे ना आपली मुलं. फक्त त्यांनी संप्रदाय टिकून ठेवला पाहिजे. संस्कार म्हणजे असं नाही की तुमचे मुलं शालेय शिक्षण भरपूर घेतात त्याला संस्कार म्हणत. दोन मुलं होते, आई वडिलांनी दोघांनाही लहानपणापासून एवढं शिकवलं आणि समान, असं नाही की एकाला जास्त एकाला कमी, दोघांना तेवढंच भारी शिक्षण. त्यांनी जर कधी हट्ट केले की मला हे पाहिजे मला ते पाहिजे, आई वडिलांनी सगळं हट्ट पुरवला त्यांचा. असं नाही की एकाला घेतलं आणि ते दोघांमध्ये वापरा, दोघांनाही व्यवस्थित शिक्षण दिलं. मुलं मोठे झाले, मोठे झाल्याच्या नंतर त्यांना चांगल्या कंपनीमध्ये ड्युटी लागली आणि मग ते कामानिमित्त आई वडिलांची परवानगी घेऊन कंपनीच्या ठिकाणी गेले गाव सोडून. गाव सोडून गेले. इकडे आई वडील आता म्हातारे झालेले बिचारे, फक्त करून खातायत, त्यांना काम होत, आयुष्यभर काम केलं, आता शेवटी काम होत नाही. तर मग एक दिवस आईला असाच अटॅकचा झटका आला आणि त्याच्यामध्ये आईचं निधन झालं. वडिलांनी फोन केला, बाळांनो आपली आई वारली, तुम्ही कंपनीतून घरी या. मोठ्या मुलाने मोबाईल उचललेला होता. मोठ्या मुलाने सगळं ऐकलं आणि आईच्या अंतिम संस्कारासाठी मुलगा घरी आला. घरी आला, दहावा झाला, तेरावा झाला आणि मग पाच सहा दिवस राहिल्याच्या नंतर जाणार की वडिलांनी विचारलं, बाळा लहाना का नाही आला रे, तू एकटा का आला, नेमकं दादा मग जास्त काम होतं का? अरे आई वारली. अरे जगात तुमच्या डोक्यावरचं आज छत्र हरवलं. तुमच्या मुलं एखाद्या मुलासोबत, तुमच्या छोटेसे चौथी पाचवीला मुलं असतील कदाचित, त्यांचं जर शाळेत एखाद्या मुलासोबत भांडण झालं आणि तो मारायला यायला लागला दुसरा मुलगा तुमच्या मुलाला, तुमचा मुलगा येऊन कुठे लपतो? आईच्या पदराखाली लपतो. मला असं वाटतं मोठ्या किल्ल्यापेक्षा सुरक्षित आईचा पदर असतो. तो पुटकून येतो की आईचा असा पदर घेतो डोक्यावर आणि लपतो. त्याला हे माहित नाही की आईचा पदर एक साडीचा आहे, एक कापसाचा आहे, आपण एखाद्या रूम मध्ये जाऊन लपायला पाहिजे. नाही, पळत पळत येतो आणि आईच्या हे दातृत्व आहे त्या मातेचं. आणि मी कालही सांगितलं, परवाही सांगितलं होतं की आईची जागा वडील भरू शकत नाही. तर मग ते वडील बोलू लागले, बाळा आईच्या नाही तुम्ही सुखादुखात जरी सहभागी झाले तरी शेवटला तरी यायला पाहिजे होतं, तो एकच आला, का आला नाही? त्यावेळेला मोठा मुलगा म्हणतो, बाबा आम्ही कामात आमचे एवढे बिझी आहेत, तुमचे बोलणे खायला आम्हाला वेळ नाही, आम्ही आमच्या कामात बिझी. आम्ही दोघांनी ठरवलं होतं आई गेली की मोठा जाईल आणि वडील गेले की मला वाटतं याच्यापेक्षा भयानक संस्कार देऊच नका तुम्ही. काय म्हटला, आई गेली की मोठा येईन आणि वडील गेले की लहान आहे. म्हणजे यांनी आई वडिलांच्या जाण्याची तयारी सुद्धा आधी करून ठेवली. याच्यापेक्षा दुर्दैव कोणतं आहे? तुम्ही किती शिक्षण देताय मुलाला याला किंमत नाही. तुम्ही किती तुमच्या मुलांसाठी संपत्ती कमवून ठेवताय यालाही किंमत नाही. संस्कार किती येतं नेमकं नेमकं तुमची मुलं करतायत काय? ते तिकडे किती मुलं खेळतायत? आणि जर याच्यातले कोणत्या तरी आजीचे किंवा कोणत्या तरी आईचे मुलं असतील तर जिला संस्कार द्यायचे तिनं बोलवलं असते की या बाळांनो इथे येऊन कथा श्रवण करा. पण नाही, तिकडे उड्या उड्या घालायला मजा येते त्यांना. संस्कार तुम्ही काही झाका, पण संस्कार तुमच्या मुलाचे झाकू शकत. कधी जर तुमचा मुलगा रडू लागला की आई मला शाळेत नाही जायचं, नको जाऊ बाळा, बस घरी, लाडापोटी लाडापोटी जर तुम्ही त्याला घरी बसवलं तरी मी एक सांगेल, आज कमवण्यासाठी वेळ त्याच्याकडे, आज वेळ त्याच्याकडे, आज तो वेळेला बर्बाद करतोय, पण एक दिवस असा येईल की ज्या दिवशी वेळ त्याला बर्बाद करून टाकेल. सुधरायचं वय, संस्कार द्यायचं वय लहान वयातच असतं. मोठेपणी संस्कार देता येत नाही, मोठेपणी तोच आपल्याला सांगतो. तर अशा प्रकारे प्रभू रामचंद्र भगवान यांच्या घरामध्ये परंपरा होती, म्हणून आपल्या घरची जी परंपरा आहे, संस्कृती, ती टिकली पाहिजे. हमेशा कहते हो कि श्री राम आपको सिखाते हैं कि मर्यादा में रहते कैसे हैं, कि श्री राम आपको सिखाते हैं कि मर्यादा में रहते कैसे हैं, लेकिन श्री कृष्ण आपको सिखाते हैं कि मर्यादा में रखते कैसे हैं.